केंद्र सरकारने दोन हजार आठ साली शेतकऱ्यांच्या वाढत्या आत्महत्या लक्षात घेऊन Karjamafi केली, परंतु दोन हजार बारा साली हीच Karjamafi बेकायदेशीररित्या Apatr ठरविण्यात आली. या निषेधार्थ आज शिवाजीनगर ते नाबार्ड कार्यालयापर्यंत भव्य मोर्चा काढण्यात आला. शेतकऱ्यांच्या वाढत्या आत्महत्येने सारा देश पिळवटून निघाला होता. दडी मारलेला पाऊस आणि होरपळून गेलेल्या पिकांच्या काळजीनं शेतकरी ग्रासून गेला असता दोन हजार आठ साली कोल्हापूर जिल्ह्यात एक लाख वीस हजार शेतकऱ्यांना Karjamafi झाली, परंतु दोन हजार बारा साली पंचेचाळीस हजार शेतकऱ्यांना एकशे तेरा कोटी रुपयांची अगोदर केलेली Karjamafi बेकायदेशीररित्या Apatr ठरविण्यात आली आहे आणि त्यापैकी सुमारे साठ कोटी रुपये सोसायट्यांच्या चालू खात्यामधून परस्पर बेकायदेशीररित्या वसूल करून घेतले आहेत.
मी सत्तर ऐंशी हजार रुपये कर्ज घेतलं होतं ते दोन हजार पाचला.
कधी घेतलं होतं? बर, मग आता तुमच्यावर किती कर्ज आहे सगळे मिळून?
आता ते कर्ज त्यावेळचं व्याज म्हणजे झालेलं असं दोन अठ्ठ्याऐंशीचं कर्ज आहे.
हं. हां.
परंतु आता केवळ राजकीय मंडलिक मुश्रीफ यांच्या वादामुळं कोल्हापूर जिल्ह्यातल्या
हं. हं. हं.
लोकांचं कर्ज Apatr ठरवण्यात आले.
हं.
तर ते केंद्र सरकारचा असा आदेश आहे की पाच एकराच्या आतील शेतकरी, छोटा शेतकरी, त्याला शंभर टक्के कर्ज माफ.
हं. हं. हं.
खरं तर नाबार्डला आणि जिल्हा बँकेला अधिकार नसताना हा निर्णय घेतलाच कसा, असा संतापही कार्यकर्ते आणि शेतकऱ्यांनी व्यक्त केला. अशाने सोसायट्यांचा व्यवहार ठप्प होऊन कदाचित नेस्तनाबूत होण्यास वेळ लागणार नाही. कर्जमाफीचे हे पत्र प्रत्येक शेतकऱ्याला माननीय महोदय पंतप्रधानांच्या सहीनिशी मिळाले असताना अचानक ही Karjamafi Apatr कशी, असा देखील सवाल उपस्थित होत होता.